KARMDAND मराठी वर्त, लढा सत्याचा.
जय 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 भीम. बाबा हमारी जान है, संविधान हमारी जान है.
हे मामाचं काय करायचं? काय करायचं नाही?
आजचा हा मोर्चा या मनुवादी विचारसरणीच्या छाताडावर लाथ मारण्यासाठी या ठिकाणी मुरुम शहराच्या तमाम भीम सैनिक, संविधान प्रेमी व संविधान रक्षकांच्या वतीनं या ठिकाणी मुरुम शहरामध्ये काढण्यात आला. गेल्या अनेक दिवसापासून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यांनी लिहिलेल्या संविधानावरती अतिशय वात्रट भाषेमध्ये किंवा एका जातीयवादी मानसिकतेतून या ठिकाणी त्यांच्यावर टिप्पा आणि टिप्पणी या ठिकाणी त्यांच्याकडून केली जात आहे. अतिशय खालच्या दर्जानं या ठिकाणी या मनुवादी पिलावळांच्या वतीनं या ठिकाणी वक्तव्य केलं जात आहे. त्याचा निषेध करण्यासाठी मुरुम शहरातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शहर वाचनालय भीमनगर मुरुम ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी या निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आले होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये ज्या मूर्ख माणसांच्या वतीनं या ठिकाणी अशा पद्धतीचं वक्तव्य करण्यात आलं, जे देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आहेत ॲडव्होकेट BR Gavai साहेब यांच्यावरती ॲडव्होकेट राकेश किशोर या भडव्यानं या ठिकाणी बूट फेकून मारण्याचा जो हल्ला केलेला आहे अतिशय निंदनीय व त्याचबरोबर संविधानाला घातक. इथल्या तमाम बहुजन कष्टकरींना या ठिकाणी अतिशय क्लेशदायक असं वर्तन या ठिकाणी त्या एका मूर्ख माणसाच्या हाताने या ठिकाणी घडलेलं आहे. व त्याचबरोबर अशा अनेक षडयंत्र यांच्याकडून चालू आहेत. काही त्याच्यामध्ये ॲडव्होकेट आहेत, काही तज्ज्ञ लोक आहेत, काही असे मूर्ख लोक आहेत की त्यांच्यावरती एक मनुचं या ठिकाणी डोक्यावरती एक भूत सवार झालेला आहे. त्या याच्यातून यांनी अशा पद्धतीचं बाबासाहेबांचा अपमान करणे, बाबासाहेबांच्या संदर्भामध्ये कसेही वक्तव्य करणे हे यापुढे खपवून घेतलं जाणार नाही. महाराष्ट्रातीलच असेल तर संपूर्ण देशभरामध्ये याचा तीव्र निषेध या ठिकाणी व्यक्त आम्ही करत आहोत. आणि या शासनाला आमची एकच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर या सर्व आरोपींवरती कठोर कारवाई करून या ठिकाणी संविधान व लोकशाहीचं हे राज्य आहे, त्या लोकशाहीच्या राज्यामध्ये कुणीही संविधानाच्या विरोधामध्ये जाऊ नये किंवा कायद्याचं उल्लंघन करू नये, अशा पद्धतीची कडक कारवाई या ठिकाणी करण्यात यावी अशी विनंती या ठिकाणी तमाम मुरुम उमरगा तालुकाच्या वतीने या ठिकाणी मी करतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी आपण एकत्रित येण्याचं कारण म्हणजे गेल्या कित्येक दिवसापासून या देशामध्ये सामाजिक तेढ निर्माण करण्याचं एक मोठं षडयंत्र काही लोकांकडून मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि वारंवारपणे या देशामध्ये जाती जातीमध्ये भांडणं कसं लावता येईल आणि जाती धर्मामध्ये तेढ निर्माण कसं करून त्यांना संतुलित हे वातावरण ठेवायचं नसून लोकशाहीला घातक असणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत या देशामध्ये मोठ्या प्रमाणात चालू आहेत. आणि त्यामध्येच खास करून प्रत्येक वेळेस या भारतीय संविधानाचे निर्माते विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल काही हरामखोर जाणीवपूर्वक नेहमीच काहीतरी वक्तव्य करून ते फेमस होण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्यामध्ये संविधान निर्माते असणारे बाबासाहेब त्यांचा नेहमीच कुठले कुठले हरामी त्यांना कुठल्या गोष्टीची माहिती नसते, अशा हरामखोर जाणीवपूर्वक अशा महापुरुषांना मध्ये घेऊन त्यांच्यावरती अपशब्द वापरत असतात. त्याच पद्धतीने यावेळेस अनिल मिश्रा नामक या हरामखोरांना बाबासाहेबांबद्दल अतिशय वाईट शब्दामध्ये त्यांचा विचार व्यक्त केलेला आहे. त्याचा आम्ही पूर्ण मुरुम शहर भीमसैनिक संविधान प्रेमी यांनी जाहीर निषेध करत आहोत. त्याचबरोबर भारतीय संविधानाचं या देशातलं सर्वात उच्च पद असणारं सरन्यायाधीश पद हे सुद्धा काही लोकांच्या डोक्यामध्ये खुपत आहे. जे मनुवादी विचारसरणीचे लोक आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा हे विचार आता त्या ठिकाणी गवई साहेब हे सरन्यायाधीश आहेत, या देशातलं सर्वात मोठं पद असणारं हे सरन्यायाधीश पद याला सुद्धा त्यांनी विरोध करण्याचा प्रयत्न करून राकेश तिवारी नामक या वकिलांना त्यांच्यावर सुद्धा हल्ला करून एक निषेध व्यक्त केलेला आहे. आणि या सर्वच गोष्टीचा आम्ही समस्त भीमसैनिक असेल, संविधानप्रेमी, बहुजनवादी सर्व नागरिक याचा तीव्र शब्दामध्ये विरोध करतो आणि अशा घटना पुढे घडू नये यासाठी कायद्याने कठोर अशी कारवाई करण्याची मागणी या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो.
एक पेटू द्या, एक पेटलं की मग त्याच्यावर सर्वजण एक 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 धरायचं असं.
जा तू भी आगे दुसरं केलं जाऊ दे.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा.